येणाऱ्या 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात पार पाडावी यासाठी सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन जयंती कशी साजरा करावी या संदर्भात आणि जयंती उत्सव मोठ्या उत्साहात पार पाडण्यासाठी रविवार दिनांक 30/6/2024 रोजी युवा नेते समाजभूषण परशुराम साठे यांच्या अध्यक्षतेखाली सातपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी सातपूर विभागातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत सकल मातंग समितीच्या नूतन अध्यक्षपदी दीपक इंगळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्षपदी साहिल पगारे व उपाध्यक्षपदी सुमित अहिरे यांची सार्थ निवड करण्यात आली.
आज लोकशाहीर आण्णाभाऊ साठे उत्सव समिती सातपूर शहराच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या उत्साहात अशी बैठक संपन्न झाली. या बैठकीत दीपक भाऊ इंगळे यांची सर्वांच्या मते, सर्वांच्या मार्गदर्शनाखाली, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शनाखाली सर्वांच्या मते दीपक भाऊ इंगळे यांची सातपूर शहर अध्यक्षपदी निवड झाली. मी त्यांचं सर्वप्रथम सर्व समाजाच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करतो. यानंतर या ठिकाणी सगळं उपस्थित असलेल्या समाज बांधवांचं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे उत्सव समिती 1 ऑगस्ट सर्व समाजाच्या वतीनं साजरी केली जाईल असं मी या ठिकाणी घोषित करतो.
अण्णाभाऊ साठे जयंती समिती या समितीच्या आणि जयंतीच्या अध्यक्षपदी आपण दीपक भाऊ इंगळे, सामाजिक कार्यकर्ते, यांची नियुक्ती केली आहे. खऱ्या अर्थानं सार्थ निवड आहे. दीपक भाऊंचं चळवळीतलं काम आहे, समाजापर्यंत त्यांचा वाला संपर्क आहे आणि म्हणूनच त्यांच्या या निवडीत पूर्ण वर्षभर खूप चांगले कार्यक्रम या ठिकाणी होतील अशी मला ग्वाही वाटते. आणि सर्व जाती धर्माच्या समाज बांधवांनी, सर्व सहकार्यांनी आपल्या या जयंतीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या विचारामध्ये एकत्र येण्यासाठी सामाजिक परिवर्तनाच्या या लढाईमध्ये आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अण्णा.
ही बैठक सातपूर शहराच्या शिंपी हॉल, जिजामाता शाळा ग्राउंड, सातपूर कॉलनी, सातपूर, nashik येथे घेण्यात आली. या बैठकीप्रसंगी युवा नेते परशुराम साठे, अंबादास आहिरे, जयंती उत्सव nashik शहर कार्याध्यक्ष सिद्धार्थ बस्ते, रवी जगताप, विजय उल्लारे आदींसह सातपूर सकल मातंग समाजाचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.